नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण स्वीटकॉर्नचा चिला कसा करायचा ते बघणार आहोत. रोज रोज सकाळी पोहे, उपमा, खिचडी, शिरा हे पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर हा जो पदार्थ आहे तो त्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे नाश्त्यासाठी. होतोही पटकन आणि घरातल्या साहित्यामध्ये स्वीटकॉर्नचे दाणे आपल्याकडे असले की आपण घरातल्या साहित्यात अगदी पटकन हा पदार्थ बनवू शकतो. स्वीटकॉर्नचे दाणे खाण्यामागचा अजून एक उद्देश काय, तर त्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप असतं आणि फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपली पचनशक्ती सुधारते. एकतर तो चिला खाल्ला की लवकर पोट भरतं आणि पटकन भूकही लागत नाही, त्यामुळे वेट लॉससाठी सुद्धा हा पदार्थ अतिशय उपयोगी आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण स्वीटकॉर्नचे चिले करतोय, त्यामुळे मी इथे स्वीटकॉर्न आणून त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत. दाणे काढल्यानंतर 1 कप स्वीटकॉर्नचे दाणे आहेत. त्यामध्ये चिल्याला बाइंडिंग येण्यासाठी आता आपण काय काय घालणार आहोत, तर 4 टेबलस्पून एवढं हरभरा डाळीचं पीठ आहे, 2 टेबलस्पून गव्हाचं पीठ आहे, 1 टेबलस्पून तांदूळ पिठी घेतलेली आहे. आणि चवीसाठी काय काय, तर इथे मी 3 मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं असं घेतलेलं आहे. ते आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. 1 टीस्पून एवढा लिंबाचा रस घेतलेला आहे, अर्धा टीस्पून जिरेपूड, 1 टीस्पून धनेपूड, मीठ चवीनुसार घालायचं आहे, कोथिंबीर आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालायची. इथे मी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. 1 चिमूटभर हिंग आणि 2 चिमूट हळद. एवढ्याच साहित्यामध्ये हा अतिशय चविष्ट आणि पोटभरीचा पदार्थ बनतो. आलं, लसूण आणि मिरच्या घालते पहिल्यांदा खाली आणि त्यातच आपण थोडेसे हे कॉर्नचे दाणे घालूया. भांडं छोटं आहे त्यामुळे दोनदा आपल्याला ते बारीक करून घ्यावं लागेल. खूप अगदी गुळगुळीत बारीक वाटायचं नाही आहे, थोडंसं जाडं भरडं ठेवायचं. आता आपण एक एक साहित्य सगळं याच्यामध्ये घालूया. खूप गुळगुळीत वाटलं नाही, थोडंसं जाडं भरडं वाटलंय. हिंग आणि हळद, जिरेपूड, धनेपूड, मीठ, लिंबाचा रस, आता हे डाळीचं पीठ आहे, आपण 4 टेबलस्पून घेतलेलं, गव्हाचं पीठ, तांदूळ पिठी आणि खूप सारी कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चिले बनवायचे. साधारण 2 ते 3 टेबलस्पून एवढं पाणी मी त्यामध्ये घालते आहे. आपलं चिल्याचं बॅटर तयार झालं आहे. ते मुरण्यासाठी एक 5च मिनटं आपण झाकून ठेवूया आणि तेवढ्या वेळात त्याबरोबर खाण्यासाठीची चटणी करून घेऊ. आता आपण चटणी करून घेऊया. भाजलेले शेंगदाणे आहेत, साधारण 3 टेबलस्पून असतील. कढीलिंबाचे 8-10 पानं, 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि 5 लसणाच्या पाकळ्या. मीठ घालूया, साखर घालूया आणि कोथिंबीर. लिंबाचा रस घालणार आहे 1 चमचा. लिंबाचा रस घालायचा नसेल तर तुम्ही 1 टेबलस्पून एवढं दहीसुद्धा घालू शकता. आपली चटणी तयार झाली आहे बघा, ग्रीन चटणी मस्त. नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल घालतेय. आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, एकदम खूप पातळ नाही आहे आणि अगदी घट्टही नाही आहे. आता त्या तेलावर आपण चिला घालूया. थोडंसं तेलवरती घालते आणि झाकून ठेवून आपण गोल्डन कलरवरती तो फ्राय करून घ्यायचा.
आता आपण उलटून घेऊया चिला. वाव, मस्त खालतून छान खरपूस भाजला गेलेला आहे चिला आपला. इकडून पण आपण थोडंसं तेल घालूया, म्हणजे तो खमंग चांगला भाजला जाईल. आपला चिला दोन्ही बाजूनी छान फ्राय झाला. आता काढून घेऊया. मस्त कलर आलाय, बघू शकता तुम्ही. आता आपण सर्विंग डिश तयार करून घेऊ. मस्त टेस्टी चिला आणि त्याबरोबर खाण्यासाठी ग्रीन चटणी. वाव, काय सुंदर डिश आहे. नुसती दिसायलाच नाही तर चवीलाही सुंदर. तुम्ही या पद्धतीने नक्की चिले करा. मुलांना टिफिनमध्ये द्यायला, मधल्या वेळेला खायला किंवा अगदी आपल्याला रात्री जास्त जेवायचं नसतं, भूक जास्त नसते, अशा वेळेस करून खाण्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत कोणालाही आवडेल असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. करायला सोपा आहे, पटकन होतो, अगदी कमी वेळात भरपूर चिले आपण बनवू शकतो. तुम्ही या पद्धतीने चिला बनवा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर आजचा माझा हा कॉर्नचा चिला आणि चटणीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.